जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण व दिव्यांग कल्याण विभागाच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनाच्या औचित्य साधून दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेतील देवा श्री गणेशा गाण्यावरील सादरीकरण करण्यात आले. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी BG Pawar, Sachin Kawale, Meenakshi Wakade, Sudhir Thombare, Sulochana Sonawane आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापुरातील जिव्हाळा मतिमंद शाळेतील कला शिक्षक प्रशांत पवार हे दरवर्षी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करतात. मैदान आखणी, पंचांना निमंत्रण देणे, क्रीडा प्रकार निश्चित करणे, प्रवेशिका तयार करणे, सर्व क्रीडा शिक्षकांना एकत्रित करून स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्याचे काम करीत आहेत. यंदाचे त्यांचे 29वे वर्ष आहे. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी सचिन कवले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, सुलोचना सोनवणे, शशिकांत ढेकळे, अण्णासाहेब राजमाने, शशीभूषण यलुलवार, चित्रसेन पाथरूड, वसंत धोत्रे, प्रशांत पवार, रामचंद्र कुलकर्णी उपस्थित होते. सूत्रसंचालन दत्ता मोकाशी, मच्छिंद्र अंगुले, मंजुषा महाधने यांनी केले.